महायुद्धकालीन काळात संरक्षण दलाला शस्त्र अवजार पुरवणारी अंबरनाथमधील आयुध निर्माणी ऑर्डनन्स फॅक्टरीच्या शैक्षणिक उपक्रमातील 3 जानेवारी 1949 सालात स्थापन करण्यात आलेली ऑर्डनन्स फॅक्टरी शाळा ही एकेकाळी नावाजलेली मराठी शाळा. कष्टकरी कामगारांचे शहर म्हणून ओळख असलेल्या या गोरगरिबांच्या मुलांचे संस्कारमय आयुष्य घडवणाऱ्या या शाळेतून अनेकांचे जीवन उजळ झाले. या शाळेतील 1975 पासून ते आजपर्यंतचे माजी विद्यार्थी व सेवानिवृत्त शिक्षकांनी मैत्री कट्ट्यावर एकत्र येऊन माझी शाळा माझा सार्थ अभिमान बाळगून आपल्या शाळा माऊलीने 75 वर्षे दिमाखात पूर्ण केले. त्यानिमित्त ऑर्डनन्स फॅक्टरी मराठी शाळेचा नुकताच अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
शाळेच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित स्नेहसंमेलनात माजी विद्यार्थी आणि सेवानिवृत्त शिक्षकांनी जुन्या आठवणींना उजाळा देत अगदी बालवयात शिरून विश्वास जाधव निर्मित गीत बहार कार्यक्रमात वयानुसार नाचून गाऊन धमाल आनंदात ऑर्डनन्स फॅक्टरी शाळेचा अमृत महोत्सव साजरा केला. अशा या शाळेच्या माजी विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत गायन करून शाळेच्या अमृत महोत्सवाची सुरुवात थोर पुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने केली. अनेक माजी विद्यार्थी व सेवानिवृत्त शिक्षकांनी विद्यार्थी दशेत ते आजच्या यशापर्यंत कसे पोहोचले याचं कथन करून आठवणींना उजाळा दिला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून एम यासीन, ऑर्डनन्स एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष महेश विसाळ तसेच अमृत महोत्सवाचे अध्यक्ष अमर पवार, कार्यवाहक सुनीता शिडुणकर, दीपक शिंदे, रंजना भगत, नीता भोसले गायकवाड, संजय रोकडे, विशाखा गायकवाड, संजय मागाडे, नंदिनी निकम, महेश अडुरकर आदींनी अमृत महोत्सवाचे उत्तम व्यवस्थापन केले. Bureau report, NyayDarbar, Ambernath.